किती पाणी आहे.
किती मोठं पाणी
पाणी आण बाबा.
पाणी
सांग पाणी.
आदर्शा, आदर्शला काला करून द्यायचा का?
हे काला करून बघ खायला आदर्श.
देऊ का रे?
मला काय ते सांगू?
हा.
काय काय?
वांग्याच कालवण हाय.
हातच होत होता.
ताट बघ.
मी हे ताट घासायला दुसरं घेतलं काय?
बरं. भागवत स्टोर, नमस्कार ताई. नमस्कार हो, बोला. बाबी कोळेकर, बाबी कोळेकर, हाय हाय, बोला.
बघा पप्पा, हिडू काढायला लागली.
जेवण झालं का?
काय देऊ तुला? अंड खाते का कालवण?
काय काय झालं?
हा.
कालवण खाते झालं त्या कालवण.
देऊ वांग्यात करून देऊ.
होय, बरं. आमचं पण चालू आहे जेवण आता.
आपण भाकरी.
कोण आलं?
काय देऊ?
थोडंच दे.
थोडीशी आमटी द्या त्याला फक्त, रसा.
कट नको देऊ, कट.
कट नाही द्यायचा.
घे.
एवढं लय जास्त तिखट नाही केलं.
अजून दे ना काय?
जेवण काय केलंय?
बास घे.
दी. कटच दिला.
वांग्याची आमटी केले, बाजरीची भाकरी केले.
वांगे देऊ नको.
बारकी थोडीशी बारकी.
हा, तुमचं आमचं नाही चालू आहे आता, जेवण
नऊ एक म्हणायचं नाही.
बारकी.
वाढायचं चालू आहे. पंखा एवढा फास्ट कोण लावलाय ना?
का?
हा, कोणी लावला एवढा फास्ट?
तूच लावलाय. दोन वर झाला पप्पा, दोन वर.
आदर्श जेवत नाही का ना? आदर्श नाही का जेवत?
झोपला ती. आदर्श, दी भाकरी.
जरा दम निघत नाही.
तुला दम निघतोय का?
हम्म.
भूक लागली करायची पाठी.
हा.
तुला काय द्यायचं बाबा इकडं? नमस्कार ताई. हा वसंत दादा, नमस्कार.
Wow, wow, wow.
आज बेत जोरदार हाय वाटत.
Wow.
होय, <laughs> जोरदारच आहे. झालं का जेवण तुमचं?
Wow, wow.
पाऊस झाला का तुमच्या भागात? नाही हो, गरम लय व्हायला लय चुली पुढे बसल्यामुळं.
Wow.
आदर्श खाणार आहे का ना? वाव. आमच्या नेवासला पाऊस झाला. बर. तुमची बकरी आहेत काय? होय, बकरी आहेत हो. बकरी म्हणजे मेंढ्या आहेत.
जा.
थांब थांब, तिकडे देते की, तिकडे देते तुला, तिथं बस. ताटात देते ना. इथं कोटा.
टाटा.
काय झालं मग? काय आहे मग? काय वांग्याचं कालवण केलंय आणि पोरांच्यासाठी अंडी शिजवले ते.
दोन्ही दिना.
आ दोन देते, दोन.
दोन्ही.
थांब, तेवढे एक खा दे. हलवायचं लई नाटक पुढं पुढं चुरू चुरू गाप नाही तर मग ती ताटातली तिच्या वेळेस खाऊन गप खाणार तर. रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आदू बाळा चॉकलेट खा बर. पोळत या. थांब जरा, थंड होऊ दे. थंड झाल्यानंतर खा.
मला ती मला नीना नीना दी नीना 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 नीना.
तुला द्यायचे, थांब. मा माझी पण आहेत. बर, काय काय व काय व मग बाजरीच्या भाकरी बनवत्या.
Wow wow wow.
ताई, तुमचे गाव कोणते आहे ते सांगा. जत आहे, जत टोणेवाडी, जत, सांगली. पळलं का? पळलं का? थोडं खोलून ठेव की, खोलून ठेव, थंड होतंय. ठेव खोलून.
पोचते.
काय म्हणलं ना?
पप्पाला येते की पप्पा जेवायला आले का? पप्पाला दम निघेना आलंय.
चांगलं नाही.
आता तिकडं धर, ताट घेऊन जा, ताट घेऊन जा बाहेर.
मला पाहिजे.
हा, घेऊन जा बाहेर.
दोन्ही घिबेली आहे.
नशिबा नशिबा. कशी घमेली आहे, काढते काय दोडी. धर, जा जा ताट घेऊन जा. पप्पा नाही दे. धनी व जेवायला आले तर व जेवायला तर मी धनगर आहे.
अनेक दे अनेक दे दोन्हीच्या
बर, चालेल. जय महाकाल. हाय.
दोन्हीच्या दे दोन्हीच्या
आणि सोडून देते मग जा, बस जा.
तिनं मला एखादी एका एखादी एखादी
दे रे पप्पाला, पप्पा जेवण होते. काय नशिबा. जास्त टाकून पाहिजे ना.
तसं बिबली भरे बिबली टाटा बिबली भरे
जेवलीस का? जेवायला आले, जेवायला आलोय.
दिना दे.
हा, घेऊन जा. पळ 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 लवकर, पप्पाला दे. येळकोट येळकोट जय मल्हार. भाजी जेवण झालं का तुमचं? वांग्याची भाजी बनवली, वांग्याचा रस्सा बनवला, आमटी.
आणि तुला का?
कार्तिका
काही मला
ओळखलं की नाही? आता हा प्रशांत नेमकं कोण आहे काय माहिती, फक्त नाव दिसतंय, आडनाव नाही ना.
हा बोल पाहिजे ना.
धनरा धनराज चांदणे.
अंड खा की
पंखा लावा मग, खूप
थोडं थोडं कोण बनले.
सकाळी
घाम खूप आला. पंखा तिकडे पलीकडे आलाय. सुरेश मनगुळे नमस्कार. झालं का जेवण? हो, चालू आहे जेवण जरा.
घामाला घाम.
आम्ही औरंगाबादहून बोलतोय. राजू चौधरी. बरं, thank you. भाभी बोलत हाय.
वाढच येत नाही.
कणकवली सिंधुदुर्ग आहे मी. बर, खूप दिवसांनी लाईव्ह घेतली.
काळाच
हम्म.
काल परवा दिवशी घेतलेली लाईव्ह, तुम्ही आला नव्हता.
लागलं की लय
काल घेतली नव्हती, परवा दिवशी घेतलेली हो लाईव्ह. आदर्श ताट घेतो का इकडं? ताट घेतो का इकडं?
काळाच होत नाही. त्याला असं लागलं ना
स्वयंपाक करा आणि मग बोला की राव. स्वयंपाक झालाय हो, जेवायला आले तर. हो झाले जेवण. बर. माळाप्पा घागरे विसर तू भावाला. अहो नाही, पण नक्की कोणा ओळखायला पाहिजे. आता लय दिवस झालं तुम्ही नव्हता आला लाईव्हला. प्रशांत आता नेमकं कोण आहे काय काय बर आहे का? बाळू चव्हाण, बाळू चव्हाण बी. हो बरे आहे, बरे आहे, मस्त आहे. काय ते तुला द्यायचंय का? नशिबात घेऊन जा, पप्पाला दे, दे पप्पाला. मी सातारा. बर, सातारच आहे का? तुमचे झाले का जेवण? बरी आहेस ना? हो बरी आहे, मस्त आहे बघा. जेवण चालू आहे आमचं.
पाणी
कार्तिकला तर दम धीर काय नाहीच. किती नग आहेत? नग एकच झालाय आता, फक्त एकच बकर झालंय, बाकीचे फक्त लाहुरी आहेत.
मला पाणी
जेवाय तर बोलवा का खास.
मला पाणी
त्याला बी तसायचं आहे त्याला दे.
हे पप्पा, मला पाणी.
गटकं ताणा लागते ह्यांना.
दे मला तांब्या ह्याच्यातला.
देऊ का? देऊ का?
दे तांब्या तुला.
जरा जरा.
आता ह्याला अंगठी कुठे घेतली?
खायच्या आधी ताण लागते. थांब बाबा थांब. अरे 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 अरे, दुधाचं काम झाले, दुधाचं काम झालंय,
काय? दूधी खाऊ दे.
खराब झालंय. काय खातो विचार?
दूधी दूधी.
हा हाय बालाजी भुतेकर हाय. बाळू चव्हाण. काय भाजी? वांग्याची भाजी बनवली हो.
हॅलो Shetkari tai, गिरी सीताराम. हां, ओळखलं तुम्हाला, तुमची पण कमेंट असते. नंतर या मॅसेज करा चलतो व. बरं का व लवकर. बकरीची काय किंमत आहे तुमच्याकडे? हां, अनेक नाव बदललं. पाचवं नंबर मतदान केले. विजय दादा, झाले का जेवण? काय चाललंय? काय झालं माहिती आहे, काल लाईव्हला परवा दिवशी मस्त लाईव्ह घेतलेली, पण मोबाईल गरम झाल्यामुळं लाईव्ह थोडक्यात बंद करून ठेवले ना मी, असं झालं हो दादा. त्यामुळं जरा माफी असू द्या. लाईव्ह जर मोबाईल जर गरम झाला एकदम तर लाईव्ह बंद करत असते बरं का, त्यामुळं पटापट बोलत जावा. दिसत नाही बरोबर. रामचंद्र लोखंडे, आता दिसतंय का व्यवस्थित? मी लहान आहे, विजय म्हटलं तरी चालेल, असं थोडी हो. पाच नंबर लाईक केले ताई, thank you thank you. Bye bye. बरं बाय बाय. चला तुम्हाला काम असेल सचिन दादा, चला. तर जेवण केलं का? जेवण नाही, भुका नाही ते जेवणार आज. दुपारी जेवलेल ना. घरी जेवायला आले तर पोरं, मिस्टर, आजी त्यांची जेवायला आले. मी नाही जेवणार आता, कधीतरी उपाशी झोपावं म्हणे, कारण सारखं सारखं जेवण पण चांगलं नसते ना. म्हणजे पाणी पण काय झालं माहिती आहे का, थोड्याशा भाजलेल्या शेंगा खाल्ल्या होत्या आणि अगोदर दुपारी जेवण केलं, त्यामुळं. महादेव हिवरे, रामकृष्ण हरिताई, जेवण झाले का? पाऊस झाला का? नाही हो, पाऊस झाला. शेतात काय चालू आहे? शेतात आता ऊस खुरपान चालू आहे बघा दादा, ऊस खुरपायचं चालू आहे आता. उद्यापासून जरा थोडेसे जे गवारे आहेत ना, गवारीमध्ये जरा तण झाले. नाही नाही जेवणार नाही, खावा. आडनाव काय तुमचं? आमचं आडनाव नुलके आहे, नुलके, नुलके आहे हो. शेतात काय चालू? गवारी आता म्हणजे माळवं थोडंसं लावलेलं आहे ना, ते खुरपायचं आहे. गवत जरा झालंय त्या माळव्यामध्ये, पण ऊस पण खुरपायचा आहे आता. लावलेला लागणची परवा केली ना, ती लागण सुद्धा आता खुरपायला आलेली आहे. तण उघडले भरपूर. जेवण झालं का? R sir S R R S R जेवले का? लगा जेवण केलं का? नाही हो जेवा. तणनाशक औषध मारायचं. अहो तणनाशक मारायला आमचा काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे का? आम्हाला सवय ऊसात काहीतरी टोचायची. आता ऊसात थोडीशी भाजी टोचले, ती भाजी टोचली तेवढं तर खुरपून काढायला लागते चार चार. लक लंकेश्वर लंकेश्वर टोणे, रामकृष्ण हरिमाऊली.
वहिनी साहेब, पैंजण घेतलं का? इल्ला, आता पैंजणच नाही मला. काय घेतलं का म्हणून विचारता? बिना पैंजणची फिरते मी. डिझाईन पिन दाखवायला नको आणि काहीच नको. आता पैंजणच नाही ना. द्राक्ष बाग का आहे का तुम झा तुमच्याकडे? युरिया आणि चोवीस चोवीस झिरो खत टाका. बर, म्हणजे युरिया आणि चोवीस चोवीस झिरो कशासाठी टाकायचा हो दादा? काय असं असं काय म्हणजे पैंजणला पैसे नको का? पाऊस आहे का तुमच्याकडे? ज्ञानेश्वर कुठे हाय? पाऊस नाही हो दादा, महादेव दादा, पाऊस नाही आहे आमच्याकडे. उसाला, बरं, उसाला का?